नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण जुन kharda भाकरी कशा प्रकारे बनवायची ते पाहणार आहे. भाकरीची रेसिपी मी याआधी तुम्हाला टाकलेलीच आहे, परत मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देखील टाकते. आता kharda कशा प्रकारे बनवायचा आहे ते मी तुम्हाला दाखवते. हे पंधरा ते वीस मिरच्या मी अशा तोडून घेतलेल्या आहेत, त्यात आपल्याला तेलात भाजून घ्यायचं आहे. अर्धा कांदा घेतला आहे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, हे सर्व आपल्याला तेलात आता फ्राय करून घ्यायचं आहे. असं फक्त जरा त-, मिरची भाजण्यापुरता आपल्याला यात तेल सोडायचं आहे आणि तेवढ्यातच आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या. मिरच्या भाजून घेण्याचे कारण म्हणजे त्यातला जरा तिखटपणा जो असतो तो कमी व्हावा आणि kharda चवीला चांगला लागतो, म्हणून त्यात आता आपल्याला मिरची, कांदा, लसूण हे सर्व भाजून घ्यायचं. आणि तुम्हाला हवं असलं तर ते खलबत्त्यात तुम्ही कुटू शक-, कुटू शकता किंवा मिक्सरमध्ये, अं, जास्त बारीक न करता थोडं मोठं त्याला वाटून घ्यायचं. अशा प्रकारे तो kharda चांगला लागतो. जास्त बारीक केला की तो kharda चांगला लागत नाही. अशा प्रकारे आपल्याला डाग पाडून घ्यायचा आहे ह्याला. आणि त्यात तुम्हाला हवा असले तर ह्यात टोमॅटो देखील घालू शकता, परत शेंगदाणा घालू शकता. तुम्हाला हवा असलं तर थोडं वरून जिरं घालू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही काहीही यात ॲड करू शकता. kharda खायला खूप छान लागतो. मी अशा प्रकारे मिरची भाजून घेतली आहे, हे पहा. मिरची अशीच व्यवस्थित भाजून घ्यायची आपल्याला. आणि कांदा देखील मी असा भाजून घ्यायला टाकला आहे, तोही असाच भाजून घ्यायचा, जास्त करपायचा नाही कांदा आपल्याला. अशा प्रकारे भाजून घ्यायचा. आता ह्या, ह्या लसूण पाकळ्या घालू. आता हे सर्व मिश्रण आता आपल्याला खलबत्त्यात चेचून घ्यायचं आहे. खलबत्ता असला तर खलबत्त्यात चेचा किंवा मिक्सरला लावून घेऊ शकता. आता ह्यातच आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची चव व्यवस्थित बनते. वरून एक्स्ट्रा मीठ घालावं लागत नाही. ह्यातच मिक्सरला लावून घेतले की ते व्यवस्थित बारके होते आणि चवीला छान लागते. मी साधारण एवढं मीठ घालत आहे यात.
म्हणजे त्याचा तिखटपणाच्या अंदाजानुसार तुम्ही मीठ घाला, म्हणजे त्याचं परफेक्ट माप बसतं आणि kharda आपला व्यवस्थित बनतो. आता हे सगळं मी खलबत्त्यात चेचून घेते. आता हे पाहू शकत असाल तुम्ही, अशा प्रकारे kharda माझा बनला आहे. अर्ध बोबडंच आपल्याला ह्याला करायचं असते, जास्त बारीक करायचं नाही. आता ही तुम्ही गरम भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. जर आम्हा तुम्हाला अजून हे तिखट वाटत असेल तर भाकरीसोबत तुम्ही ह्याच्यावर खरड्यावर थोडंसं तेल किंवा दही हे घालून सुद्धा खाऊ शकता. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शेअर तुमच्या जे व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यातनी तुम्ही करू शकता आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करू करा, एवढेच मी सांगते.